नमस्ते.
नमस्ते. ओमकारने ना आमच्यासाठी काहीतरी मागवलंय. आम्ही दोघं ना राऊंड मारत होतो आणि कसं हा तो काय बोलतो, आता homestay बंद झाला ना, तो म्हणजे आम्ही सगळे बोलतोय आज आमचा शेवटचा दिवस आहे एवढे कष्ट करण्याचा, तर त्यासाठी पार्टी म्हणजे.
हा, वॉकिंग करत होतो. हा, त्यांनी काहीतरी मागवलंय, आम्हाला काही सांगितलं नाही.
हा
ते आता बघूया त्यांनी काय मागवलंय ते, आणि तुम्ही पण बघा आमच्या बरोबर.
हो.
चालेल.
कोणतं हे?
काही उघडा.
रोज रोज ते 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 तेच खाऊन पण आम्हाला पण कंटाळा आलाय.
बरोबर.
हा, बरेच महिने झाले ना आता मुंबईतून आल्यापासून, सारखं ते डाळ भात भाजी, डाळ भात भाजी असं.
शोरमा आहे वाटतं.
काय आहे?
शोरमा आहे.
हा,
कुठे ठेव ठेव इकडे.
हां, प्रत्येक
शवरमा.
हा,
तेच प्रत्येक डिशमध्ये ठेवा, म्हणजे मी तुम्हाला लक्षात येईल की
हा हा, ह्याच्यात ठेव.
शेजवन शेजवान.
शेजवान.
हे झालं, एक झालं.
एक झालं.
आता दुसरं.
हे काय आहे?
बापरे, काय काय बघ.
हे मम्मीचं ठेवा इकडे.
हे मम्मीचं का व्हेज?
हे व्हेज आहे मी तुझं.
व्हेज बरोबर, व्हेज व्हेज मधूनच मागवलाय ना?
हो, व्हेजमधून मागवलं आहे.
नंतर डवला डवली नको.
हा, नाही तर व्हेज व्हेजवाल्यांना मी सांगून ठेवते. आम्ही एकदा दादरला फिरायला गेलेलो आणि तिकडे आहे ना मोमोज शिजत होते. अं, म्हणजे असं स्टॉल होता छोटासा, ते मोमोज शिजत होते. ते आपल्या अं, इडलीचा भांडा असतो ना तसा खाली. आम्ही म्हटलं नॉनव्हेज आहे, लोकांनी नॉनव्हेज मागितले, तर त्यांना विचारलं की व्हेज आहे काय, तर तो म्हणाले हाय. मग त्यांनी व्हेज व्हेज म्हणाला हाय बोलला, तर मी म्हट माझ्या लक्षात आलं पटकन, म्हटलं व्हेज आहे आणि म्हटले मोमोजच आहे, तर म्हणता हा. तर म्हटलं हे क- शिजवले कशात, तर म्हटलं हे काय ह्या भांड्यात, व्हेज खा नॉनव्हेज खाली आणि व्हेज वर असं सांगितले. म्हटलं एका भांड्यात शिजवले तुम्ही, मग त्याची वाफ त्याला गेली नाही का?
सगळी वाफ बीफ एकत्र.
हम्म,
नॉनव्हेजची वाफ व्हेजला जाणार ना, म्हणून व्हेजवाल्यांनी आहे ना कधी बाहेर खायचं नाही बाबा.
हम्म.
मी ते बघितल्यापासून आहे ना, मी ते व्हेज काय खात नाही मी बाहेर, फक्त पाणीपुरी सोडून.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पाणीपुरी पाणीपुरीच्या स्टॉलवर जाते मी.
म्हणजे व्हेज रेस्टॉरंट असेल तर खाऊ शकतात, पण ते व्हेज नॉनव्हेजचे रेस्टॉरंट असेल तर त्याच्यात जरा डाऊटच असतो, आतमध्ये काय होतं ते आपल्याला माहिती नाही असं.
हा हा, तेच ना. मग
तर चला आता काय मागवलं ते बघूया आपण.
चला, तुझा मम्मी उघड पहिला, बघूया तुझं काय कसं दिसतंय ते.
हे तर ओमकारने शोरमा मागवलं.
येस.
ओपन करू?
येस, ओपन करा.
मी शर्मा कधी खाल्लेला नाही आहे, पहिलीच टाइम बघते आधी काय आहे ते.
येस. अरे असं असं असंच बघा.
हे काय आहे, भाकरी?
काय
<laughs> भाकरी काय आहे?
ते कागद आहेत ना, द्या ते.
हा.
तुझं पण ओपन कर. हे बघ जरा, हे क कसलं आहे काय, ह्याच्यावर लिहिलं होतं काय?
नाही, हे काय आहे?
हा, ते व्हेज व्हेज लिहिलं नव्हतं.
नाही नाही, बरोबर. हां
हा,
हे सोया काय लिहिलं हे?
वास नाही, नॉनव्हेजचा वास नाही येत आहे.
हां, तू तुझा नंतर मी व्हेजच
नाही, ते व्हेज आहे.
हा, कोबी आहे त्याच्यात.
मागवलेला.
व्हेज आहे ते.
हां, तरी ओपन कर बघूया तुझं ते, ओपन कर रोल.
काय आहे?
मशरूम आहे वाटतं ते ना.
हो हो, मशरूम आहे.
हा. <laughs> मग आता काय आहे?
ना हे बघा, हे बघा, हे शेजवान. तू बोल ना, तू काय मागवलंय?
हा, हे शेजवान
हे शेजवान आहे आणि हे बघ इथे काय लिहिलंय, हे अक्षर मला समजत नाही आहे. हे काय?
हे काय?
शॉर्मा.
हे हे मशरूम नाही आहेत, हे बघ, हे चांबट आहे.
<laughs> मग हे काय बघ, हे काय
<laughs>
अगं हे बघ काय लिहिलंय.
हा, त्याला बोल तुम्हाला.
इकडे ऑर्डरमध्ये काजल तूच वाच, मी काय लिहिलं इकडे. पेरी पेरी शॉर्मा व्हेज आहे ना, सिम्बॉल बघ ग्रीन आहे, ग्रीन आहे ना.
हो, एक पेरी पेरी शे शोरमा.
तर त्यांनी हे चिकन आहे, चिकन पाठवलं, हे पण चिकन, हे पण चिकन. तर ते व्हेज पाठवायचं, त्यांनी चिकन
हो, त्याने चुकीचं पाठवलं.
हा, त्यांनी चुकीचा पाठवला.
पाठवलं. नशीब बघितलं आपण खोलून आताच.
मग.
आताच आम्ही त्याच गोष्टीबद्दल बोलत होता आणि असं झालं बघा.
ठीक आहे, मी रिव्ह्यू देत नाही, आपण खाऊया.
आणि ते तेच झालं.
मम्मी तू आपल्याला जर दुसरा काहीतरी नाश्ता खाऊ शकतेस है ना. ठीक आहे, मग इकडे पण शॉर्मा आहे, इकडे पेरी पेरी शॉर्मा आहे, इकडे नॉर्मल शॉर्मा आहे आणि इकडे हे हे उघडा काय.
हा,
आणि मम्मी तू हे उघडून चल, हे उघडून दाखव मग.
ते माझे हात धुते मी आधी.
नाही तर तू उघडून दाखव, मग हात धु आता शेवटी.
पहिलं सगळं काही
पण हे पण नॉनव्हेज आहे.
हा नॉनव्हेज आहे ते आमच्यासाठी आहे.
कैची लागणार त्याला.
कशी पाहिजे?
नको.
ला- उघडला.
तू हे उघडून दाखव तर काय. जाऊ दे, मम्मीची पार्टी नाही माझ, कॅन्सल मम्मीची तुझी
<laughs>
हा, कारण मला आवडतच नाही आधी पहिला.
पार्टी आज. नको खाऊ बा बाहेरचं ते.
घोटाला घोटाला
घोटाला.
अंडा घोटाळा असं तिकडे शॉर्मा घोटाळा झाला.
घोटाला.
हा.
स बघ ना, दाखवता दाखवता घोटाळा झाला.
पण असं पहिल्यांदा झालं ना आपल्यासोबत.
मी दाखवलं ना ॲपमध्ये तुला.
हे बघा,
मग
हे शेजवान आहे.
हे शेजवान आहे. ओके, आता भरपूर पार्टी होणार आहे काजल, रात्री जेवायला नको आपल्याला.
बापरे, हो एवढा.
मी हिशोबान काय मम्मी खायला हिशोबान मागवले ना.
हो,
हे उघड मग काजल तोपर्यंत.
हे काय ते?
हे काय बघा मी तिकडे काय आहे, हे पण चिकनच आहे, पण हे काय नूडल्स.
हे पण चिकनच आहे. हा. हा, हे पण चिकनचे फोडे आहेत वर.
येस
मी बघूनच समजतं मला
हा मग बाई.
येस
चिकन आहे म्हणून.
नाही, मम्मीने माझ्या हातात ते दिलं ना, तर ते मांस दिसलं ना, तेव्हा मला समजलं.
हा, मशरूम मशरूमचा कसा असतो ते मशरूम.
हे राईस आहे.
मशरूम पिघलत नाही.
बरोबर आहे.
मशरूमचे फोडी असतात.
येस,
हा.
ते काय हे उलटं करायचं
काढू, गार होईल ना.
नाही, काढ काय उलट, काय प्रॉब्लेम नाही. दाखवायचं ना आपल्याला आपण काय ऑर्डर केली ती.
हा,
तर हे आपण मागवलेली आहे बिर्याणी.
काय बोलतो?
बिर्याणी.
ही एकशे नव्वदची बघा केवढीशी बिर्याणी दिलेली आहे.
<laughs> आरामात आरामात. सगळं.
प्लेट ती मोठी पाहिजे होती जरा.
मग. हा, बरोबर आले.
वाव, चला अशी आमची पार्टी जोरदार सुरू आहे.
झालं आमचं जेवण.
हा.
तुम्ही पण या. मम्मीला व्हेज काय बनवलेलं आहे?
<laughs>
<laughs>
पोपट.
जेवण आहे.
नाही, मला खा बाहेरचं खायचं म्हटलं ना की मला खूप शंका येते.
मम्मी त्याचं अवॉइडच करते मम्मी तसं.
हा, मी जास्त बाहेरचं खातच नाही.
मग आता आम्ही खाऊ?
त्यापेक्षा ते एक आंबा आणले आणून खाल्लेला बरा.
आंबा देऊ?
असं.
<laughs> नाही, पण हे काय?
आंबा आणि पापड मम्मीचं फेवरेट झालेलं आहे.
नाही आता, ना आता समज.
पापड नसेल तर मम्मी जेवत नाही. आम्हा सगळ्यांना असं दे ना पापड.
<laughs>
आज आज पण ते कमी जेवले.
अरे, आणि चाय.
आणि चाय, चाय एवढं नाही, पण पापडची आता जाम जाम असं ऍडिक्शन झालेली आहे जेवणाबरोबर.
जेवणा बरोबर, जेवणा बरोबर, जेवणा बरोबर.
जेवणावर पापडच लागतो मला हल्ली.
जाऊ दे आता आम्ही खाऊ.
चला, आम्ही खाल्लं तर मम्मीला कसं सोडणार. हे तुझ्यासाठी परत मागवलं आहे बघा, व्हेज ह्याच्यातून मागवलं आहे.
हम्म. गरम गरम आहे.
गरम आहे ना हे, उघड काय आहे ते बघ तुझ्यासाठी.
खुर्ची दे तिकडे.
येस,
कशाला मागवायचं ना, तुम्ही खाल्ला होतात ना.
मग तुझी पार्टी कुठे होणार? त्यासाठी तुम्हाला लगेच समजेल या प्लेट्सवरून मी काय मागवतोय ते. काय आहे सांग हे?
सूप आहे.
येस, म व्हेज मशरूम सूप.
हा.
मशरूम आहे ना त्याच्यात, मग तुला मशरूम आवडतात ना?
हो. हा.
तर काय दिलं त्यांनी, एक नूडल्स दिलेत आणि हे सूप उघड जरा मम्मी असं व्यवस्थित.
हा.
वरती त्यांनी चिकटपट्टी लावले काय,
होय.
कोपऱ्याला लावलं म्हणजे पडायला नको ना, सांडायला नको.
सांडायला नको म्हणून.
आणि सूप तुला कशात पाहिजे ते घे, मला समजलं नाही की ह्याच्यात घेशील की ह्याच्यात. ते बाऊल नाहीत आपल्याकडे, सर्व भांडी आम्ही वरती टाकले, भरून ठेवले सर्व.
बाऊल नाही म्हणून सर्व भांडी भरून ठेवलेली आहेत.
इथे तू काढून घे सूप, हे उघड जरा.
हं, मी डबा धरते. हा, तू खोल.
वाव, मशरूमचा सूप, मशरूमचा सुगंध आला, मशरूमचा
हा, गरम गरम एकदम. हा, गरम गरम आहे एकदम.
मस्त ना.
मस्त.
बघ त्यात मशरूम आहे का बघ.
हा, ते बघ.
हम्म. वाव, तुम्हाला सुगंध आला नसेल पण एकदम टेम्पटिंग सुगंध सुगंध आला.
हा, एकदम भारी.
येस, तर ही ट्रीट मम्मीसाठी, अशी तुम्ही पण या.
हा, ही ही माझी party.
Yes, veg soup, healthy soup. आत्ताच आपला गोल्डन रूम चेकआउट झाला. वाव, ह्याला म्हणतात हेवी पाऊस. पाऊस भरपूर पडला, भरपूर आहे पाऊस. कधी असतो तर दोन दिवस नसतो. तर इकडे सर्व तुम्हाला पाणी दाखवतो. अशा डायरेक्शननी पाऊस येतो आहे ना, कधी कधी त्या डायरेक्शननी पण पाऊस येतो. का आता पाऊस असा पडतोय. आणि आमचा झाडू भिजलेला आहे, झाडू दुसरीकडे ठेवला पाहिजे, भिजलेला आहे झाडू आमचा पूर्ण. हे बघा, ही सर्व सी एन जीचीच लाईन आहे पूर्ण. किती लाईन आहे बघा. हम्म, का बघा थोडा तुमची कालवी दाखवा. मच्छी मार्केट. कलर बघा किती छान आले बघा, दिसतंय का? हो, म्हणजे या कोपऱ्यात घेतलं तेल, ह्या साईडला येऊ दे सर्व. आणि इथे बघा, चला आज आपलं सर्व वेगवेगळे आयटम बनतं इकडे. तर शॅलो फ्रायला डीप फ्राय करून दाखवतो बघा. गॅस जरा फास्ट, आता दाखवतो बघा डीप फ्राय. मस्त कोळंबी आपले फ्राय झालेले आहेत बघा, मस्त एकदम. आता ह्याला टर्न केले तरी टर्न केले तरी बघा सर्वीकडे इव्हनली व्यवस्थित सर्व फ्राय झालेले आहे. एका साईडला डीप फ्राय, एका साईडला शॅलो फ्राय असे झालेले आहेत.